नमस्कार, मी Amruta Khanderao. आज स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या एका वऱ्हाडी शब्दाचा अर्थ सांगणार आहे. शब्द असा आहे, सैतवणे. सैतवणे सैतवणे म्हणजे एका वाटीत आपण तेल गरम करतो किंवा कढईत छोट्याशा, आणि ते तेल जितकं हवं तितकं गरम झाल्यावर त्यात आपण लाल तिखट, तांबडं तिखट टाकतो आणि त्याचं चरचरीत फोडणी तयार करतो. पण या फोडणीत जिरे किंवा मोहरी नसते, फक्त लाल तिखट हव्या हव्या त्या प्रमाणात तळणे, म्हणजे ते जाळायचं पण नाही आणि नुसतं असं फसफसलं की बंद करून टाकायचा गॅस, त्याला म्हणायचं सैतवणे. आता हे तेल का सैतवतात अशा पद्धतीने, किंवा लाल तिखट तेलात टाकून का सैतवतात, तर एखाद्याला तिखट भाजी खायला आवडत असेल आणि भाजी फिक्की झाली असेल तर थोडंसं लाल तिखट तेलात टाकून सैतवायचं आणि त्या भाजीवरून ते तिखटाची फोडणी ओतायची, म्हणजे मग खाणाऱ्याच्या तोंडाला चव येते.